जो केसला इन्स्पेक्टर आहे, ज्यांनी केस रजिस्टर केली, काय काय जे काय केलं ते मला त्याच्यात नाही जायचं, तोच इन्स्पेक्टर ते परळीच्या आपल्या ते बीडच्या प्रकरणात आहे, तोच चौकशी अधिकारी. वाल्मिक अण्णाला लिहितो, valmik Karad नाही लिहित.
देशमुख यांच्या कुटुंबाला खरा न्याय मिळेल का आणि जे आरोप लावण्यात आले ते खोटे असं?
मूळ आरोपी जोपर्यंत ताब्यात घेऊन त्यांना जेलमध्ये ठेवत नाहीत तोपर्यंत कोणालाच काही न्याय मिळणार नाही. मूळ आरोपीला बाजूला ठेवून न्याय मिळत नसतो. याचा धस साहेबांच्या बाबतीत आका जोपर्यंत आहे तोपर्यंत खुश नाही.
महाराष्ट्र उठून पेटलेला आहे, मात्र कुठेही
नाही, पण काय महाराष्ट्र पेटून बिटून काय फरक पडत नाही हो, काय फरक पडत नाही.
राजकीय.
सत्ताधारी जेव्हा निर्धावलेले असतात, का नाही आजपर्यंत अजित पवारांनी एक शब्द काढला का? हा प्रश्न विचारा ना.
सर, ज्याप्रमाणे Suresh Dhas म्हणतायत की आका सापडला पाहिजे, आता valmik Karad सापडले, आका सापडेल का?
अहो अक्का तुम्ही नाव घेताय तर अख्ख्या गावाला माहिती आहे ना आका कोण आहे. valmik Karad माझा नाव माणूस आहे. अख्ख्या महाराष्ट्रात तेच होतं जे बीडमध्ये होतं. बीडमध्ये मर्डर झाला तर काय झालं, अख्ख्या महाराष्ट्रात हे होतं. असं म्हणणारं कोण महान व्यक्तिमत्व होतं? कुठेही महाराष्ट्रात असे घाणेरडे मर्डर होत नाही. आणि आपल्या मंत्रिमंडळातल्या आपल्या गृहमंत्र्यावरती अशा प्रकारचा अविश्वास दाखवणं त्या मंत्र्याला शोभतं का?
यंत्रणा संत गतीने काम करत होते का?
यंत्रणा नाही. आता पोलीस म्हणतील आम्ही आमचं काम केलं, आम्ही दबाव वाढवला, त्यामुळे
25 एक दिवस झाले. असं वाल्मिकरांचा एक व्हिडिओ आला, त्यांनी सांगितलं की माझ्यावर खंडणीचा गुन्हा आहे आणि हे फक्त राजकीय माणसांमुळे मला त्रास होतोय, असं एक व्हिडिओ आलेला आहे. त्यांनी सरेंडरच्या पूर्वी एक व्हिडिओ केलेला असं राजकीय खेळ केला जातो त्यांच्यावर.
हो ते संत महात्म्यांच्या लाईनीत आहे. valmik Karad हे संत आहे. त्यांना महाराष्ट्र शासनाने ते काय ते देतात ना पदव्या बिदव्या, त्याच्यात ती एक पदवी देऊन टाकतात.
सर, अरेस्टच्या पूर्वी ते बोलले की फक्त खंडणीच्या केसमध्ये आतमध्ये मी कुठल्याही मर्डर केसचा आरोपी नाही, त्यांनी स्वतःलाही त्या गोष्टी बाहेर केलेलं.
Dhananjay मुंडेची मागणी होते, मंत्रिपदाची घरपट्टी करण्यात
नाही, आता पोलिसांनीच त्याला आजपर्यंत बाहेर ठेवलं तर तो का नाही बाहेर राहणार? तो तर सांगेलच ना मी काहीच केलं नाही, मी तर दररोज भजन करतो सकाळी 4 तास आणि संध्याकाळी 4 तास. त्या राखेची चौकशी करा ना, राख कुठे जाते, काय जाते, किती मटक्याचे अड्डे आहेत मग तिथे, त्या मटक्याच्या अड्ड्यांचं कलेक्शन कोणाकडे जातं, दारूच्या अड्ड्यांचं कलेक्शन कोणाकडे जातं, सगळ्यांची चौकशी करा, करणार नाही. राजरोसपणाने दारूचे धंदे सर्वात जास्त मुंबईपेक्षा कुठे आहेत माहिती आहे? बीडमध्ये सर्वात जास्त. बिटिंगला बेचैनला काय म्हणतात, मटका कुठे आहे? बीडमध्ये.
आणि तिथे डॉन आहे ना, डॉन विटो कॉर्लिऑन.
अजित पवार पदाचा राजीनामा घेणार का? अनेक ठिकाणी मागणी होत आहे माध्यमातून Dhananjay Munde यांच्याकडून.
पूर्वी आरोप झाले की अजितदादाच जायचे शरद पवार, साहेब राजीनामा घ्या पहिल्यांदा. आता ते का शांत आहेत मला माहित. चला जाऊ द्या मला.
Sir, Hindi sir, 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 Hindi sir.
अरे जाऊ दे रे.
Sir, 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 okay, roll. Control करतो. Sir, Valmik Karad arrest हो गया है, उन्होंने सरेंडर किया हुआ है. उनका एक वीडियो वायरल हुआ है जिसमें वो कहते हैं कि मैं सिर्फ खंडनी केस में हूँ, मैं कोई मर्डर केस का आरोपी नहीं हूँ.
हाँ बराबर है, पुलिस ने किया ही नहीं, उसकी बात बराबर है, पुलिस ने उसको आरोपी नहीं किया तो कैसा वो क्यों कहेगा मेरे मर्डर केस का आरोपी हूँ? वो तो कहेगा ना मैं मर्डर केस का आरोपी नहीं हूँ. पर गांव को मालूम ना वो घुले किसका आदमी है, वो चाटे किसका आदमी है, विष्णु चाटे किसका आदमी है, वो पूरे गांव को मालूम है.
तो कहीं ना कहीं आपको
उसके बच्चे के बस जो गाड़ियां हैं वो किसके नाम पे है? तुम्हारे कोई रिश्ते नहीं इनसे, ऐसा कहते हो. तुम्हारे बच्चे की गाड़ियों का निकालो, किसका किसके नंबर की गाड़ी चलाता है वो. मेरे को बच्चे बच्चों को नहीं लाना था, पर ये इतनी झूठी हरकतें मत करो कि पृथ्वी भी ऐसे फाड़ के सब ऊपर फेंक देगी, वो मुर्दे भी बोलने लगेंगे. इतने तो मुर्दे गाड़े हैं तुमने, कौन से खेती में गाड़े हैं?
सर, आपको क्या लगता है कि इंसाफ मिलेगा क्या ये?
देखो ऐसा है, जब तक मेन आरोपी, मेन हस्तक, मेन प्लानर अरेस्ट नहीं होता तब तक कुछ नहीं.
तो आपको धमकी आ रही बार बार इस बारे में?
सर, आपको लगता है इन्वेस्टिगेशन के लिए कहीं ना कहीं जो मंत्री है उन्होंने राजीनामा देना चाहिए जो वहाँ के है?
हम तो कह रहे हैं राजीनामा देना चाहिए, पहले दिन से कह रहा हूं. चलो जाने दो.